साई पंचायत समिती गणातून संगिता बक्कम यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. साई पंचायत समिती गणामध्ये बघायला गेलं तर राष्ट्रवादीची ताकद ही खूप मोठी आहे. मागील राष्ट्रवादीचा पंचायत समिती गणाने मोठ्या फरकाने इथे विजय झाला होता. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्या कुठलं विजन घेऊन आता जनतेसमोर जाणार आहेत. मॅडम नमस्कार, शक्ती न्यूज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही एकंदरीत आम्हाला सांगा की ज्या निवडणुकीसाठी आपण पुढे सामोरे जात आहात तर कुठलं तुमचं विजन असणार आहे, कुठले प्रचाराचे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
नमस्कार. आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून या आज मला साई पंचायत समिती गणामध्ये महिला उमेदवारीचे जे उमेदवारी अर्ज भरण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी सर्वप्रथम पक्षाचे मनपूर्वक हार्दिक आभार मानते. त्याचप्रमाणे प्रचंड संख्येने जो माझ्यासमोर आज जनतेचा समुदाय माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी महिलांची संख्या मोठ्या संख्येने उपस्थित होती, त्याबद्दल देखील मी माझ्या विभाग गणातील सर्व मतदार महिला भगिनींचा हार्दिक आभार मानेन की लाडक्या बहिणींनी आज या ठिकाणी आज आपली ताकद दाखवून दिली आणि भविष्यात देखील त्या विभागामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये असू दे किंवा प्रत्येक गावातील जे काही त्यांची दैनंदिन जीवनामधील असतील, रस्ते असू दे, विहिरी असू दे किंवा पाणी असू दे, अशा विविध योजनांच्या बाबतीमध्ये ज्या काही कुठे कमतरता असतील त्या कमतरता पूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये मी या ठिकाणी निश्चितच पक्षाच्या माध्यमातून निश्चित प्रयत्न करीन आणि हा विश्वासच जनतेच्या समोर देत मी या ठिकाणी आज तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी पुन्हा एकदा नव्याने 92 साई पंचायत समिती गणासाठी उमेदवारी अर्ज म्हणून आज मी या ठिकाणी दाखल केला आहे.
तर या होत्या आपल्यासोबत साई पंचायत समिती गणातून उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या संगिता बक्कम मॅडम. त्यांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे ते प्रचाराचे जे मुद्दे आहेत ते जनतेपर्यंत घेऊन जाणार आहेत आणि त्यांनी एकंदरीत आपल्या विजयाचा जो विश्वास आहे तो या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे.